श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीचे महत्त्व. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकरांनी रौद्ररूप धारण केले. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र अथवा कालरात्री असे म्हटले जाते. शास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाचा प्रवास प्रारंभ करतो. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणूनच या महिन्यात येणारी महाशिवरात्र ही भगवान शंकर यांची आवडती तिथी आहे. महाशिवरात्री व्रताला सकाळीच प्रारंभ होत असतो. या दिवशी सुवासिनी मंदिरात जाऊन मातीच्या भांड्यात पाणी, दूध भरून त्यावर बेल, धोत्र्याचे पुष्प व भात टाकून शिवलिंगावर अर्पण करतात. तर काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्याचे पूजन करतात. याच दिवशी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे व्रत आहे असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या रात्री 4 प्रहर पूजा करावी असा संकेत आहे. तसेच हे व्रत 1.5 दिवसाचे असते, त्यामुळे त्याची दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्ती होते. शिवरात्रीचे व्रत तुम्ही करत असाल किंवा नसाल तरीही त्या दिवसाचे काही नियम आहेत, ते आपल्या सगळ्यांनाच पाळायचे असतात. आणि माझ्या मते महाशिवरात्रीचे व्रत हे सगळेच जण करत असतात. स्त्री पुरुष, घरातील मुलं मुलीपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत बरेचसे लोक हे व्रत करतात. हे व्रत अतिशय महत्त्वाचे आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. महाशिवरात्री म्हणजे काय बघा, पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातला एक दिवस असतो. शिवरात्रीच्या दिवशी एक प्रहारी विश्रांती घेतली जाते. म्हणजे शिवांच्या विश्रांती घेण्याच्या या काळाला, या एका दिवसाला महाशिवरात्री असे म्हटलं जातं. म्हणून या दिवशी बरेच लोक महादेवांची पूजा करतात, व्रत करत असतात. आपल्याला जमेल तशी ती सेवा आपण करावी. आणि या दिवशी भगवान शिवांची आराधना केल्यामुळे आपल्याला मनामध्ये जी काही कठोरातील कठोर इच्छा असेल, काही अवघड मागणं असेल किंवा कुठलं काम असेल ते 100% पूर्ण होतंच. पण महाशिवरात्रीच्या दिवशी कुठले नियम पाळले गेले पाहिजेत, त्यानंतर गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी काय नियम आहेत, त्यांनी व्रत करायचं की नाही, मासिक पाळी असेल तर काय करता येईल, वयस्कर लोक असतील तर काय करता येईल, आजार असतील, डायबिटीज असेल, असे काही शरीरातील व्याधी असतील तर मग हे व्रत कसे करायचे, ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. 15 फेब्रुवारी रविवारी महाशिवरात्री अतिशय पवित्र असा हा दिवस आहे. महिलांनो आणि दादांनो, महाशिवरात्रीचे विशेष नियम. नंबर 1, महाशिवरात्रीला सूर्योदयापर्यंत झोपू नका. सकाळी थोडे लवकर उठा. नंबर 2, उपवासा दिवशी काळे, फाटलेले, घाणेरडे किंवा अस्वच्छ असे कपडे घालू नका. नंबर 3, उपवास फक्त सुक्या फळांच्या आहारावरच करावा आणि अन्न टाळावे. नंबर 4, दक्षिणेकडे तोंड करून कधीही शिवाची पूजा किंवा सजावट करू नका. नंबर 5, उपवासाच्या दिवशी चुकूनही इतरांची टीका करू नका, त्यांच्याबद्दल वाईट बोलू नका, निंदा नालस्ती करू नका आणि दिवसा झोपू नका. नंबर 6, या दिवशी शिवलिंगाला नारळ पाणी, तुटलेले तांदूळ किंवा केतकीचे फूल अर्पण करू नका. नंबर 8, तांब्याच्या भांड्यात दूध किंवा दही साठवू नका. नंबर 8, बेलपत्राची फाटलेली किंवा 3पेक्षा कमी पाने अर्पण करू नका. हे आहेत काही विशेष असे नियम जे महिलांनी लक्ष द्यावे आणि पुरुषांनीही द्यावे. आजची चॅनलवरील भक्तिशक्ती या यूट्यूब चॅनलवरील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. त्याचबरोबर महाशिवरात्रीचे व्रत तुम्ही करता का, नक्की कमेंट करून सांगा. शक्यतो घरातील प्रत्येक व्यक्तीने महाशिवरात्रीचे व्रत हे करावे. आपल्या धर्माचा, आपल्या संस्कृतीचा आपल्या मुलांवर संस्कार आपण लहानपणापासूनच केले पाहिजे. घराघरातील प्रत्येक व्यक्तीने महाशिवरात्रीचे व्रत हे करायलाच हवे. ह्या व्रताचे फळ बघा, आपल्याला इच्छित असे फळ तर मिळतेच, इच्छा पूर्ण तर होतेच, त्याचबरोबर ज्या काही 12 महिन्यात ज्या काही एकादशी असतात 15 दिवसाच्या, त्या एकादशीचे सुद्धा पुण्यफळ ह्या व्रतामध्ये प्राप्त होते. चला तर मग पुन्हा भेटू माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. त्यापूर्वी चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहायला विसरू नका. स्वामी कृपेसाठी श्री स्वामी समर्थ.